मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहतोय कापूस पिकावर फवारणी. सध्या वातावरण बिघडलेलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांची पहिली फवारणी बाकी असेल. जर बाकी असेल तर ही फवारणी करू शकता. जर तुमच्या कपाशीला पाण्याचा ताण पडला असेल तर अशा परिस्थितीमध्ये रसशोषक कीड जी आहे ही तुमच्या पिकावर जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला दिसत असेल. पण आता जर पाऊस पडला चांगल्यापैकी तर याच्यामधली जवळजवळ 30% कीड जी आहे ही नैसर्गिकरित्या कमी होते. नैसर्गिकरित्या कमी होते म्हणजे याच्या मागं सुद्धा कारण असतात. नैसर्गिक पद्धतीने जेव्हा तुम्ही पीक मॅनेज करता त्यावेळेस तुम्हाला फवारण्या कमी लागतात. वैयक्तिक मी तुम्हाला सांगत असतो की फवारण्या कमी करा, कारण याच्यामध्ये जे आपलं सीड आहे, सीडमध्ये वापरलेले बीटी जेनेसिस असेल किंवा इतर काही प्रोसेस असेल किंवा काही जैविक बुरशीनाशक असेल ज्यांच्यामधून त्यांची बीज प्रक्रिया झालेली असते किंवा रासायनिक बीज प्रक्रिया असेल ज्यांच्यामधून त्यांची बीज प्रक्रिया झालेली असते, की त्यामुळं त्यांना जी सेल्फ डिफेंडंट पॉवर ज्याला आपण म्हणतो ती ऑलरेडी त्या पिकामध्ये असते. त्यामुळं बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला की नैसर्गिकरित्या जर पिकावर बऱ्यापैकी जे ॲटमॉस्फिअर तयार व्हायला पाहिजे ते जर झालं तर कीड जी आहे ही आपोआप कमी होत असते. म्हणून याच्यासाठी आपल्याला फवारणी करताना आपली वेळ बरोबर आहे का हे जाणून घेणं गरजेचं आहे. आता आपली काही लागवड जी आहे ही टप्प्याटप्प्याने लागवड झाली, त्यामुळं आपल्याकडं आता जवळजवळ 20 दिवसांचा पण प्लॉट आपला आहे, परंतु 1 एकरमधला काहीसा टप्पा आहे. तर आपण अजूनही फवारणी घेतलेली नाही आहे, कारण पाऊस होऊ द्यायचा होता. आता पाऊस झाला आहे तर आता आपण फवारणीची तयारी करणार आहोत. आता तुम्ही जर फवारणीची तयारी केलेली असेल तर मी तुम्हाला इथं काही डोस सुचवणार आहे, कमी खर्चाचे किंवा मीडियम खर्चाचे, आणि त्याच्यामध्ये ह्या वातावरणामध्ये नक्की काय वापरलं पाहिजे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेले प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस फवारणी करताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की कोणती कीड आपल्या पिकावर आहे, म्हणजे पांढरी माशी आहे, थ्रिप्स आहे, तुडतुडे आहेत किंवा मावा आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि याच्यावर ठरवून आपल्याला स्प्रे करणं गरजेचं आहे. मग आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम आहे हा आहे पांढरी माशी, मावा आणि तुडतुडे. तर ही समस्या जी आहे या समस्येसाठी आपण इथं जवळजवळ 3 प्रकारचे कीटकनाशकं हे मी तुम्हाला सांगणार आहे. रेग्युलरमध्ये तुम्ही पहा, तुम्हाला जर ऑलरेडी एक जर तुम्ही याच्यामधला वापरला असेल तर तुम्ही दुसरा या फवारणीला वापरू शकता. मुळात कापूस दुसरी फवारणी आपण इथं देतोय, परंतु ज्या शेतकऱ्यांची फवारणी पहिलीच बाकी आहे ते शेतकऱ्यांनी सुद्धा हे वापरू शकता. आता इथं आपण सोलोमन घेऊ शकतो 100 मिली प्रति एकरसाठी, म्हणजे जवळजवळ 10 ते 15 मिली, साधारणतः 10 मिली प्रतिपंप एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे हे आहे आपलं मोनोसिल. मोनोसिलमध्ये मोनोक्रोटोफॉस आपल्याला पाहायला मिळतो, जो सगळ्यात विषारी घटक आहे आणि हा मी जास्त रिकमेंड करत नाही, परंतु आपल्या रेग्युलर फवारणीमध्ये शेतकरी काय करतात की सुरुवातीपासून मोनोसिल पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीला आपण घेतो, किंवा बरेच शेतकरी काय करतात पहिल्या फवारणीला पण मोनोसिल आणि दुसऱ्या फवारणीला पण मोनोसिल घेतात. तर इथं मोनोसिल सुद्धा आपण घेऊ शकतो 400 मिली प्रति एकर, साधारणतः 40 मिली प्रतिपंप.
त्यानंतर याच्यापैकी हे दोन्ही जर तुम्हाला घ्यायचे नसतील, आता याच्यामध्ये सोलोमनसुद्धा स्वस्त आहे, मोनोसिलसुद्धा स्वस्त आहे आणि ओसवालचं जे स्टारथिन पॉवर येतं तर ते सुद्धा स्वस्तच आहे, जास्त महाग नाही आहे. तर मोनोसिल म्हणजे सगळ्यात कमी स्वस्त जे असेल तर ते सोलोमन आहे, त्याच्यानंतर मोनोसिल आहे आणि त्याच्यानंतर ओसवालचं स्टारथिन पॉवर आहे. तर आता मोनोसिलसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, परंतु तुम्हाला मोनोसिल पण घ्यायचं नाही आहे आणि सोलोमन पण घ्यायचं नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वाल ॲग्रोचं स्टारथिन पॉवर घेऊ शकता, 500 ग्रॅम प्रति एकर किंवा 400 ग्रॅमसुद्धा घेऊ शकता. स्टारथिन पॉवरमध्ये आपल्याला ॲसिफेट 40% आणि इमिडाक्लोप्रिड 1.7% जो आहे आपल्याला 1.8% पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी कीड मी तुम्हाला सांगितली, साधारणतः थ्रिप्स असेल, थ्रिप्स कमी प्रमाणात, शक्यतो थ्रिप्स आपल्याला या वातावरणामध्ये दिसणार नाही, परंतु पांढरी माशी, तुडतुडे आणि मावा हे आपल्याला दिसेल. तर त्या किडींवर हे तीनही कीटकनाशक चांगले आहेत, तर याचा तुम्ही वापर करू शकता. आता याच्यामध्ये एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, कारण एक रुटीन स्प्रे म्हणून आपण बुरशीनाशक घेऊ शकतो. कपाशीला जर तुम्ही साधारणतः पहिला स्प्रे केला आहे आणि तुमची लागवड जर 1 जून नंतरची आहे आणि आता परत दुसरी फवारणी तुमची होती, तर लक्षात ठेवा प्रत्येक फवारणीमध्ये कपाशीला बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही. पण जर वातावरण खराब होत असेल, म्हणजे पहिलंही वातावरण खराबच होतं आणि आता परत वातावरण खराब आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. रेग्युलर फवारणीमध्ये M45 400 gram प्रति एकर आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे 40 ग्रॅम प्रति पंप, 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी असा आपल्याला याचा वापर करायचा आहे. जर वातावरण खराब असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला साफ बुरशीनाशक वापरता येऊ शकतं, ज्याच्यामध्ये आपल्याला कार्बनडिझिम आणि माकोझेब पाहायला मिळतो. रेग्युलर वातावरणामध्ये लक्षात ठेवा, जर वातावरण पहिलंही चांगलं होतं आणि नंतर खराब होऊन आता परत वातावरण जे आहे हे साफ होणार आहे, तर M45 घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला टॉनिक किंवा PGR घेणं गरजेचं आहे. मग आता ज्या ठिकाणी वातावरण खराब होतं 5-6 दिवसांपासून सूर्यप्रकाश पडत नव्हता आणि आता परत पावसाचं वातावरण आहे, तर अशा शेतकऱ्यांनी बायोविटॅक्स 30 ते 40 मिली प्रतिपंप घ्या. जर पहिलं बायोविटॅक्स घेतलेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ग्रीन गेन कंपनीचं सुपर चिल घेऊ शकता, 40 ग्रॅम प्रतिपंप, 30 ग्रॅमसुद्धा चालू शकेल. 30 ग्रॅम ते 40 ग्रॅम प्रतिपंप एवढा आपल्याला डोस द्यायचा आहे. सुपर चिलमध्ये आपल्याला चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट पाहायला मिळतं आणि हे गेली 2 वर्षे मी वापरतो, तर याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे. त्यामुळे तुम्ही पहा, एक साधारणतः तुम्हाला 400 ग्रॅम जे आहे साधारणतः 500च्या आसपास तुम्हाला जे आहे ही मिळून जाईल, 500 ते 550 रुपये. तर अशा पद्धतीनं आपला हा जो एक डोस आहे हा पूर्ण झालेला आहे. याला तुम्ही एकतर पहिली फवारणी म्हणू शकता किंवा दुसरी फवारणी म्हणू शकता. ही एक तुम्हाला अल्टरनेट फवारणी आहे, ज्या फवारणीमध्ये आपल्या बऱ्यापैकी कापसावरची जी कीड आहे ही कमी होईल आणि नियंत्रणामध्ये येईल. त्यासोबतच पिकाची चांगल्यापैकी वाढ होईल. जर तुम्ही बायोविटा एक्स ऑलरेडी जर तुम्ही वापरलेलं असेल तर तुम्हाला प्रकाशसंश्लेषण क्रियेची समस्या येणार नाही. त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला काळोखी येणं किंवा न्यूट्रिएंट डिफिशियन्सी न जाणवणं याच्यासाठी तुम्हाला सुपरचिल मदत करेल. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या फवारण्या करायच्या आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला 3 प्रकारचे कीटकनाशक, 2 प्रकारचे बुरशीनाशक आणि 2 प्रकारचे PGR tonic हे सांगितलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इतर जे आपण फवारणी करतो नैसर्गिक, तर नैसर्गिक फवारणीचा व्हिडिओ लवकरच येईल, तो मे बी तुम्हाला उद्या पाहायला मिळू शकतो. जर तुम्हाला याच्यावर खर्च करायचा नाही आहे, जर तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये 100 ते 150 रुपयामध्ये जर तुमची 1 एकर 2 एकर फवारणी जर करायची असेल तर थांबून वाट पहा, व्हिडिओ लवकरच येतोय. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला एकच काळजी करायची की वातावरण साफ असलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला रिझल्ट जो आहे हा चांगला मिळेल. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.